फडणवीसांचा फोन व्यस्त लागल्यानं शरद पवारांचा थेट अजित पवारांना फोन पुरंदर विमानतळ बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा शेतकऱ्यांसह बैठक घेण्याची अजित पवारांना सूचना सोलापूरच्या एमआयडीसी मध्ये लागलेल्या आगीत आठ जणांचा गुदमरून मृत्यू चौकशीसाठी संपूर्ण यंत्रणा कामाला लावण्याच्या उपमुख्यमंत्री शिंदेंच्या सूचना सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आग पुन्हा भडकली हैदराबाद चार मिनार जवळील इमारतीमध्ये अग्नितांडव आगीत होरपळून सतरा जणांचा दुर्दैवी मृत्यू तर अनेक जण जखमी आगीच कारण मात्र अद्याप स्पष्ट बीडच्या <्याँगी> परळीतील मारहाण झालेल्या तरुणाची खासदार बजरंग सोनवणींनी घेतली भेट तर आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करा सुरेश धसांची मागणी न्याय मिळण्यासाठी बीड परळी महामार्गावर रास्ता रोको ऑपरेशन सिंधूर बाबत बाजू मांडण्यासाठीच्या शिष्टमंडळामध्ये शशी थरुरांच्या समावेशानं वादंग काँग्रेसची यादी डावलणं हे गलिच्छ राजकारण काँग्रेसची टीका तर राऊतांकडून इंडिया आघाडीला बहिष्काराचं आवाहन भारतीय लष्कराचा ऑपरेशन सिंदूरचा आणखी एक व्हिडिओ जारी दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणारे कॅम्प नेस्तनाबूत तर भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी सुरूच राहणार भारतीय लष्कराची माहिती सचिन वाझेला नोकरीत पुन्हा घेण्यात देशमुखांचा संबंध नव्हता नरकातला स्वर्ग पुस्तकातून संजय राऊतांचा गौप्यस्फोट वाझेसाठी एक वेगळी स्वतंत्र यंत्रणा रस घेत होती राऊतांचा रोख कुणाकडे अलमट्टी धरणाच्या उंचीचा वाद वाढला कोल्हापूर सांगली मार्गावरील अंकली नाक्यावर आंदोलन आंदोलकांच्या गाड्या पोलिसांनी अडवल्या गाड्या अडवल्यानं सतेज पाटील आणि पोलिसांमध्ये बाचाबाची रायगडच्या पाली भुतिवली मध्ये दोन तरुण बुडाले पोहताना दोन तरुणांचा बुडून मृत्यू मृतदेह बाहेर काढण्यात पोलिसांना यश राज्यातील विविध भागामध्ये अवकाळी पावसाची हजेरी नाशिकमधील चांदवड नंदुरबार रत्नागिरी वर्धा आणि परभणीला झोडपलं शेतपिकांचं मोठं नुकसान <स्याग>